सो वॉट एक्शन वील कंटिन्यू इन द मंथ्स टाइम सो त्या मेरेन आमकां आमचे एज्युकेशन जावं आमच्या मुवमेंटा पळय तो चालू दवरचो तो आनी आयज जो आमी हो कार्यक्रम करता जे कॅन्डल मार्च जे मेणबत्ती मार्च म्हणटा पळय तो करता एक अवेरनस करपाक सगळ्या गांवांत दुसरें म्हणजे कितें आसा आयज पंचायत सुद्दां एक रेअर केस जाता पंचायत सुद्दां आमच्या गांवां वांगडा आसा चडशे फावटी कितें जाता गांव कसलो इश्यू येयलो जाल्यार दोन पार्टी ला जातात एक गाव एकी साठी नसता पंचायत एकी साठी नसतात नागात देर विल बी टू फॅक्शन विथ इन द पीपल ऑर द विलेज इट सेल्फ पण हे फावटी असे घडून येला की पंचायतीने आमकां जायतो सपोर्ट दिला आणि पंचायतीन ऑफिशियली लेटर आमकां करून त्यांच्यानी सांगला की आम्ही गाव वांगडा रावतले म्हणून सो ते एक बरी गजाल आहा त्या खातीर आमी पंचायतीचे एप्रिसिएट करता तांकां धन्यवाद म्हणटा सो आयज कार्यक्रम जो आसा आमचो गणपती मोर्चा मार्च आसा तो हांगाच्यान सुरू जातले

तांकां रोडाचे कंडीशनूय खबर आसा ट्रायफिकाक आमी डिस्टर्बन्स करपाचो ना कसो हे आयज मार्ट आसा पळय तो आमकां कंटक्ट करपाक पुरीशाचोय आमकां बरो हात मार जाता म्हणजे तेंच्यांनी बरो सपोर्ट केला म्हणजे आमकां तेंच्यानी कोड ऑफ कंडक्ट असताना सुद्धा ना म्हणूंक ना करूंक नाका असो म्हणूंक ना सो तेंचे आमकां उपकार आसा हेचे लायचर प्रोग्रामाचेर सो मात कोणीच स्लोगनिंग करपाचे ना कोणाच्या दोगेंच एबिजी कितें लँग्वेज वापरपाचे ना कोणाच कांय म्हणपाचे कित्याक हो एक दुख मोर्चा म्हणटा सायलंट मार्च आसा कोणीच उलोवपाचे ना जाता तितले उबी रावन आमी एक एक मेसेज धाडपाची प्रत्येक ऑथोरिटी जे जे ऑथोरिटी ही परमिशनां तांकां दिवपाक फुडें सरल्या तांकां आमी एक मेसेज धाडपाची थंय की हे असले आमच्या गांवांत आमकां नाका त्याचे परिणाम जे असा पण एक पुढ्यात आत्ताचे ताजे उदाहरण म्हणजे पुण्या पोहता एक सतरा वर्षांचा भरगो सोरो सोरं भायर भारत दोघा इंजिनियर जे तर भरगे आले चोवीस वर्षांचे त्यांना मारून दोनशे स्पीडीचे गाडी चलावून त्यांना मारून गेलो आणि व्हडली ट्रेजडी म्हणजे आमचे सिस्टम सिस्टम त्या भूग्याक सतरा वर्षांचा घरांचं इंडिपेंड म्हणा म्हणजे जणू काय त्यांनी कितीतरी घराकडे होमवर्क करू ना आणि इस्कॉलांत त्याला तो पनिशमेंट दिला दिस इज द ट्रॅजेडी ऑफ युअर लॉस सो त्या खातीर आमकां आमचो सांबाळ करपाक आमी फुडें सरचे पडटले कोण ऑथोरिटी आमकां सांबाळचे ना त्या खातीर आयज तुमी हांगा येयले बरें दिसले जिवाक सगळ्याक आयज आमी शांततेन विमेन वचपाचे एक दोन बायट्स आमी मिडिया तेंकां बायट दिवपाच्यो आनी आमचो कार्यक्रम बी सोंपोवपाचो आमी कोणाच्या अगेन्स्ट कांय करिना फक्त आमचे एकूण इंटेन्शन असा ग्रुप जो फॉर्म केला आम्ही ते एकूच इंटेन्शन असा की आमच्या जनरेशन आणि येणारे फुडले जनरेशन पण त्यांना त्रास जाऊ शिकारा कित्याक आज आम्ही जे एनवायरमेंट क्रिएट करतले ना ते एनमेंटा प्रमाणे फुडले पिढी जातली एनवायरमेंट वॉट वी क्रिएट टुडे द नेट जनरेशन वील बी बेज्ड ऑन दॅट एनवयरमेंट त्यांना जर आम्ही बरी इस्कॉला बरे मेडिकल कॉलेज आणि बरे शिक्षण दिले ते बरे हुशार भूगे डॉक्टर इंजिनियर जाऊ शकता पण त्यांना जर आम्ही क्लब आणि डांस बार करून दिले जर ते थंग वचून ते फेडर करतात कित्याक तुम्हाला खबर असतले असल्या क्लबांनी वचून संसार सुद्धा पिड्यात झाले आहात कितलेशेच संसार संसार उद्वस जाले आहात हो त्या क्लबांनी वचून कित्याक त्या क्लबांनी कितें घडटा ते तुम्हाला खबर असतले आयज तुम्ही पळयतात बागान कलंगुटान कितें चल्लां तें आयज आम्ही आमचे फॅमिलीक घेऊन ती वचूक सोदिना किंवा कारण एकूच की आम्ही आमच्या भुरग्यांक ते दाखवूक सोदिना ते किती घडता पण ते सो एकूच मागणी आहे सगळ्यां कडे शांततेन आम्ही तो कार्यक्रम करूया अँड वील सेंड अ मेसेज टू द एव्हरी दॅट वी आर अगेन्स्ट अगेन्स्ट वी डोंट वॉन्ट एनीथिंग ऑफ दिस नेचर इन अवर विलेज वी वॉन्ट टू सेव्ह अवर फ्युचर एज वेल एज फ्युचर जनरेशन टू कम ओके थँक्यू सो मच आता एकट्या एकट्या येऊन हा ना त्याच्या एक मिनिट देवाक सांगणे करूया आम्ही सुरवात करताना या चळवळीची मुवमेंटाची देवाक सांगणे करूनच केली आणि परत एकदा सांगणे असा इज द प्रोटेक्टर ऑफ दिस विलेज गॉड इज प्रोटेक्टर एव्हरी टाईम इज सम इश्यू इन द विलेज दिस गॉड हेज अस फ्रॉम दॅट सो आता आम्ही आहात आमका देवाची साथ हा देव आम्ही एक सांगणे करूया आणि फुडे वचूया आज तुम्ही काशी कल्याणी ब्राह्मण बारा सकाळी रवणात भूमिका सातेरी आणि सगळे मेळले गेले पूर्व जे आज किती गावात चालला ते पुरुषे महाराज तुमका नका तसेच आमकाय नका आणि आयुष्यात असले केनाच आमच्या गावात नका म्हणून माझे भाव बहीण जमलेले आहात यश पुढे नाव कृती गोवाजी महाराजा सभेच तुमचे आहात इतकेच सद्व तुम्हाला आशीर्वाद बाहेर नाव कृती करून हे सगळ्यांना आयुष्य आरोग्य तुमच्या शांती तू घे तू भेटेल हा भेटा तू भेटेल भेटेल তোমকে <laughs> লাইটে 아하야빠 했다 했다. 암미 군찬나 나빠. 나나 나. 포 마스터 마스터. 레디 마스터 티 레디 마스터. 반장님. 수데라. 수데라. 대니 가고 있네. 가고 있네.

Now, your favorite app is bigger and better. Plus, English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri. Plus, the Goan Everyday, Goan Varta, Bhangarbhui, Kokansaad, Goan Varta Live, and Konkansaad Live all on single app. All this and much more. Prudent Plus app. Download now. Now, your favorite app is bigger and better. Plus, English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri. Plus, the Goan Everyday, Goan Varta, Bhanger Bui, Goan Varta Live, and Konkansath Live all on single app. All this and much more. Prudent Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus, English, Konkani, and Marathi content. Plus, issues from Karwar to Ratnagiri. Plus the Goan every day, Goan Varta, Bhangerboy, Konkansad, Goan Varta live and Konkansad live all on single app. All this and much more. Bruden Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani and Marathi content. Plus issues from Karwar to Ratnagiri. Plus the Goan every day, Goan Varta, Bhangerboy, Konkansad. Varda Live and Konkan Live all on single app. All this and much more. Prudent Plus app. Download now. Now your favorite app is bigger and better. Plus English, Konkani, and Marathi content. Plus issues from Karwar.